पुनर्विवाह आणि ब्रह्मचार्याविषयी पवित्र शास्त्र काय शिकवतं हे आज आपण पाहणार आहोत. आता पवित्र शास्त्र हे शिकवतं की विवाह हे आयुष्यासाठी आहे, life time, marriage is for life time. परंतु पुनर्विवाह किंवा दुसरं लग्न केव्हा करता येतं? रोमकरासपत्राचा 7वा अध्याय आणि याच्या दुसऱ्या वचनात असं म्हटलेलं आहे, पती जिवंत आहे तोपर्यंत त्याची विवाहित स्त्री नियमशास्त्राने त्याला बांधलेली असते, पण पती मरण पावल्यावर तिची पतिबंधनातून सुटका होते. रोमकरासपत्र 7 आणि वचन 2. याचा अर्थ असा की नियमशास्त्रानुसार किंवा देवाच्या वचनानुसार जोपर्यंत एक पार्टी आपले जोडीदार जिवंत आहे तोपर्यंत आपण बांधलेला आहोत. पण जर एक व्यक्ती आपला जोडीदार जर मरण पावला तर अशा परिस्थितीत दुसरं लग्न करता येतं असं शास्त्र शिकवतं, परंतु जिवंत किंवा हयात असताना नाही. हे रोमकरासपत्र 7 आणि वचन 2 मध्ये आहे. आता दुसरा जो विषय आज आपण घेणार आहोत तो आहे सिंगलनेस किंवा celebacy किंवा ब्रह्मचार्य, अविवाहित. आता याच्याबद्दल आणि विवाहाच्या बद्दल पावलाने एक संपूर्ण अध्याय दिलेला आहे. करिंथ सोसायटी, करिंथ लोकांचा समाज त्या काळामध्ये अतिशय नैतिकरित्या, लैंगिकरित्या भ्रष्ट असा समाज होता. त्यांच्या वेगवेगळ्या चालीरीती, प्रथा अशा होत्या. मंदिरामध्ये देवदासी या वेशा व्यवसाय करत असत आणि म्हणून त्याच्याबद्दल कोणाला काही विशेष असं वाटत नव्हतं. ते नॉर्मल होतं त्यांच्या समाजामध्ये, सोसायटीमध्ये. आणि ज्यावेळेस प्रभू येशूची सुवार्ता त्यांना सांगण्यात आली आणि हे लोक देवाकडे वळले, त्यावेळेस अशा पार्श्वभूमीतून आलेली ही करिंथची मंडळी होती. असे विचार, अशी संस्कृती त्यांची होती. त्यांच्यामधील काही सिंगल होत्या, अविवाहित होते, काही लग्न झालेले होते. आणि म्हणून पावलाने ह्या प्रश्नाचं उत्तर पहिले करिंथ याच्या 7व्या अध्यायात दिलेलं आहे. पहिले करिंथ 7 आणि वचनं 1 ते 7 मध्ये पाऊल सिंगलनेस किंवा celebacy किंवा ब्रह्मचार्याविषयी शिकवतो. पहिले करिंथ 7 आणि वचनं 1 ते 7. आता पहिलं वचन बघा. तुम्ही मला ज्या बाबीविषयी लिहिले त्याविषयी पुरुषाने स्त्रीला शिवू नये हे त्याला बरे. आता मराठीमध्ये जो शब्द आहे शिवू नये किंवा स्पर्श करू नये, त्याच्यासाठी ओरिजिनल शब्द किंवा ओरिजिनल भाषेमध्ये त्याचा अर्थ असा आहे की लैंगिक संबंध ठेवू नये.
म्हणजे पावलाला हे म्हणायचं आहे की पुरुषाने स्त्रीला शिवू नये हे त्याला बरे किंवा चांगले. म्हणजे वैवाहिक संबंध, लैंगिक संबंध न ठेवणं पाऊल या ठिकाणी सांगतो की हे चांगलं आहे. पण याचा अर्थ असा की ब्रह्मचार्य श्रेष्ठ आणि विवाह केले लोक कमी असा अर्थ होत नाही. आता काही धर्मामध्ये आणि काही ख्रिस्ती मंडळांमध्ये अशी कल्पना आहे की अविवाहित राहिलं म्हणजे आपण जास्त अधिक पवित्र होतो, अधिक आशीर्वादित होतो, पण विवाहित राहिल्यावर नाही. तर ह्या चुकीच्या कल्पना आहेत. पवित्र शास्त्र clear cut yes no, black and व्हाईटमध्ये काय सांगतं हे आपण तपासून पाहायचं असतं. आणि या ठिकाणी पाऊल असं स्टेटमेंट, असं विधान करतो की जे शॉकिंग आहे की पुरुषाने स्त्रीला शिवू नये किंवा संबंध ठेवू नये हे त्याला चांगले आहे किंवा बरे आहे. पण मग प्रश्न असा आहे की विवाहाची स्थापना देवाने केली, परमेश्वराने पाहिलं की मनुष्य एकटा असावे बरं नाही, आणि विवाह कशासाठी ते पण आता आपण पाहणार आहोत. हे असून सुद्धा पाऊल म्हणतो की हे ब्रह्मचर्य हे चांगलं आहे, म्हणजे त्याच्यात काही गैर किंवा काही चुकीचं असं नाही. विवाह केलाच पाहिजे असं पण काही नाही, किंवा ब्रह्मचारी राहिलंच पाहिजे तरच आपल्याला देवप्राप्ती होते असंही नाही. या दोन्ही गोष्टी या चुकीच्या आहेत, दोन्ही विचारसरणी ह्या चुकीच्या आहेत. तर पहिला पॉईंट असा की celebacy is good किंवा ब्रह्मचर्य हे चांगलं आहे हे पाऊल असं सांगतो, आणि नंतर ते का चांगलं आहे ते तो सांगायला. याचा अर्थ देवाने विवाहाची स्थापना केली आणि ती माणसाच्या सुखासाठी आणि फलद्रूप होण्यासाठी केली, हे पाऊल नाकारत नाही आहे. पण तो ब्रह्मचार्याबद्दल बोलतो आणि ब्रह्मचार्याविषयी तो म्हणतो की हे चांगलं आहे, पुरुषाने स्त्रीला शिवू नये हे त्याला बरे. म्हणजे पहिला पॉईंट हा की celebacy is good, ब्रह्मचर्य हे चांगलं आहे. दुसरं पॉईंट दुसऱ्या वचनामध्ये आहे, पहिले करिंथ 7 आणि वचन 2, तरी जारकर्मे होत आहेत म्हणून प्रत्येक पुरुषाला स्वतःची पत्नी असावी आणि प्रत्येक स्त्रीला स्वतःचा पती असावा. बघा, या वचनात असं म्हटलेलं आहे की जारकर्म होत आहेत म्हणून. आता त्या काळात त्यांची संस्कृती ही वेगळी होती आणि तशीच संस्कृती आज देखील आपण पाहतो की विवाहाला फारसं महत्त्वाचं स्थान आज बहुतेक समाजांमध्ये राहिलेलं नाही. विवाहाला फारसं महत्त्व राहिलेलं नाही. विवाह केलं, सूटपत्र घेतलं, लिव्ह इन रिलेशनशिप राहिलं, परंतु देवाच्या दृष्टीने विवाह हा त्याने स्थापन केले असल्यामुळे त्याला एक महत्त्वाचं स्थान आहे. आणि म्हणून जर जारकर्म, विवाहबाह्य संबंध, अनैतिक संबंध ह्याच्यात पडून पापात पडू नये म्हणून दुसऱ्या वचनात तो म्हणतो की जारकर्म होत आहेत म्हणून प्रत्येक पुरुषाला स्वतःची पत्नी असावी आणि प्रत्येक स्त्रीला स्वतःचा पती असावा. म्हणजे आपल्याला जर जारकर्म, व्यभिचार, अनैतिकता ह्याच्यापासून स्वतःचा बचाव करायचा असेल, आपल्याला जर ह्या मोहात पडायचं नसेल तर तो म्हणतो की विवाह केलेला बरा. म्हणजे अविवाहित राहणं किंवा ब्रह्मचार्य हे मोहात पाडणारं असू शकतं, ठरू शकतं. सेकंड पॉईंट, दुसरा पॉईंट हा की ब्रह्मचार्य आपल्याला मोहात पाडणारं ठरू शकतं. म्हणून पाऊल म्हणतो की जारकर्मे होत आहेत म्हणून पती किंवा पत्नीही असावी, म्हणजे लग्न करावं. हे दुसरं कारण. पहिलं कारण तो म्हणतो की ब्रह्मचार्य चांगलं आहे. दुसरं कारण हे की ब्रह्मचार्य आपल्याला मोहात पाडू शकतं आणि म्हणून हा मोह जर टाळायचा असेल तर तो म्हणतो लग्न करणं हे चांगलं आहे. नंतर पुढे तो काय म्हणतो बघा, तिसरा पॉईंट, पतीने पत्नीला तिचा हक्क द्यावा आणि त्याप्रमाणे पत्नीनेही पतीला द्यावा. पत्नीला स्वतःच्या शरीरावर अधिकार नाही तर तो अधिकार तिच्या पतीला आहे आणि त्याप्रमाणे पतीलाही स्वतःच्या शरीरावर अधिकार नाही तर तो त्याच्या पत्नीला आहे. एकमेकाबरोबर वंचना करू नका, तरी प्रार्थनेसाठी प्रसंग मिळावा म्हणून पाहिजे असल्यास काही वेळ परस्पर संमतीने एकमेकापासून दूर राहा, मग पुन्हा एकत्र व्हा. अशा हेतूने की तुमच्या असंयमामुळे सैतानाने तुम्हाला परीक्षेत पाडू नये. आता वचन 3 ते 5 मध्ये त्याला हे म्हणायचं आहे की जे विवाहित आहेत, लग्न झालेले आहेत, त्यांच्यासाठी ब्रह्मचार्य चुकीचं आहे. त्यांनी एकमेकापासून वंचित राहणं, दूर राहणं हे चुकीचं आहे. Celibacy is wrong for the married. Verses 3 to 5. हा तिसरा पॉईंट की ब्रह्मचार्य हे विवाहितांसाठी योग्य नाही किंवा चुकीचं आहे. आता काही धर्मात किंवा काही ख्रिस्ती पंथामध्ये सुद्धा लग्न झाल्यानंतर सुद्धा काही जणांनी आपल्या जोडीदाराला सोडून दिलेला आहे, यासाठी की अधिक देवाजवळ जाता यावं किंवा काय.
परंतु जर विवाहित आहोत तर आपण तसं करणं हे शास्त्राला धरून नाही आहे. हे पावलाने वचनं 3 ते 5 मध्ये सांगितलेलं आहे. आणि मग 6 आणि 7 या वचनामध्ये तो ब्रह्मचर्याबद्दलची चौथी गोष्ट सांगतो. चौथा पॉईंट, वचनं 6 आणि 7, तरी मी हे आज्ञा म्हणून सांगत नाही तर सवलत म्हणून सांगतो. म्हणजे कन्सेशन आहे, परवानगी आहे, हे आज्ञा किंवा रूल नाही, सवलत म्हणून सांगतो. पण मी जसा आहे तसे सर्व माणसाने असावे अशी माझी इच्छा आहे. पाऊल इतिहास असा सांगतो की तो विधुर होता, तो विवाहित होता, परंतु त्याची पत्नी वारली आणि नंतर तो सिंगल राहिला, त्याने विवाह केला नाही. म्हणून तो म्हणतो की सर्व माणसांनी माझ्यासारखा असावे अशी माझी इच्छा आहे, तरी प्रत्येकाला ज्याचे त्याचे कृपादान देवापासून मिळाले आहे. कृपादान हा शब्द अंडरलाईन करा. म्हणजे सिंगल राहणं, ब्रह्मचर्य हे कृपादान आहे आणि विवाह हे पण एक कृपादान आहे. म्हणून तो म्हणतो की ज्याचे त्याचे कृपादान देवापासून प्रत्येकाला मिळाले आहे, एकाला एका प्रकारचे व दुसऱ्याला दुसऱ्या प्रकारचे. आणि मग पुन्हा तो 8व्या वचनात म्हणतो की जे अविवाहित आहेत व ज्या विधवा आहेत त्यांना मी सांगतो की तुम्ही माझ्यासारखे राहिला तर हे तुमच्यासाठी बरे. आता चौथा पॉईंट की ब्रह्मचार्य हे देवाची देणगी आहे किंवा एक कृपादान आहे. ते सर्वच त्याप्रमाणे सर्वांनाच ते दान नाही आहे. सर्वच एकटे सिंगल राहू शकत नाही आणि राहू पण नाही. हे पावलाने वचन 6 आणि 7 मध्ये स्पष्ट केलेलं आहे. तर हा चौथा पॉईंट आहे की ब्रह्मचार्य कृपादान आहे. आता परत एकदा वचन 1 ते 7 मध्ये पावलाने कोणत्या 4 गोष्टी ब्रह्मचर्याबद्दल सांगितल्या ते मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट पहिल्या वचनामध्ये की ब्रह्मचर्य हे चांगलं आहे, पण याचा अर्थ की ते विवाहापेक्षा श्रेष्ठ आहे असं नाही. विवाहाची स्थापना देवाने केली, पण ब्रह्मचर्य चांगलं आहे, वाईट नाही आहे किंवा चुकीचं पण नाही. हा पहिला पॉईंट पहिल्या वचनात. दुसरा पॉईंट असा की ब्रह्मचर्य हे काही वेळा मोहात पाडणारं असू शकतं. तिसरी गोष्ट, तिसरा पॉईंट हा वचना 3 ते 5 मध्ये की ब्रह्मचर्य हे विवाहितांसाठी नाही, तर लग्न झाले तर परत तुम्ही विवाहानंतर हे ब्रह्मचर्य पाळू नये असं शास्त्र शिकवतं. आणि चौथा पॉईंट हा की ब्रह्मचर्य हे कृपादान आहे किंवा देणगी आहे आणि ती सर्वांनाच नसते. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने याविषयी मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 19व्या अध्यायात काय म्हटलं आपण जरा वाचू. मत्तय 19:11 आणि 12 मध्ये प्रभू येशूने असं म्हटलं की विवाहाचा विषय ज्यावेळेस चाललेला होता आणि बॅकग्राऊंड जर आपण असं वाचलं तर आपल्याला कळतं की सूटपत्र आणि विवाहाविषयी चर्चा चालू आहे. आणि मग 10व्या वचनात शिष्य त्याला म्हणाले, बायकोच्या बाबतीत पुरुषाची गोष्ट अशी असेल तर लग्न न केलेलं बरं. शेवटी शिष्यांनी असा निष्कर्ष काढला त्यांच्या बुद्धीने. पण प्रभू येशूने काय उत्तर दिलं? तो त्यांना म्हणाला, सर्वजण हे वचन स्वीकारू शकत नाहीत. म्हणजे सर्वांना हे शक्य नाही, पण ज्यांना हे दान दिले आहे, दान हा शब्द अंडरलाईन करा, ज्यांना हे दान दिले आहे तेच स्वीकारू शकतात. म्हणजे लग्न न करणं, अविवाहित राहणं, ब्रह्मचार्य हे एक दान आहे. आणि ज्यांना ते दान आहे ते नॉर्मल लाईफ जगू शकतात, ते एकटे राहू शकतात. कारण आणि मग 12व्या वचनात तो काय म्हणतो बघा, मत्तय 19:12, कारण आईच्या उदरी जन्मलेले असे नपुंसक आहेत. म्हणजे जन्मापासून काही लोक नपुंसक आहेत, माणसाने केलेले असे नपुंसक आहेत. प्राचीन काळामध्ये राजे महाराजे हे त्यांच्या राण्यांना सांभाळण्यासाठी काही षंड नपुंसक हे कामावर ठेवत होते, त्यांच्या महालात ठेवत होते. पण त्यांना माणसाने केलेले नपुंसक होते. त्याच्यापैकी एक होता दानियल आणि त्याचे मित्र, की ज्यावेळेस बाबेलात त्यांना धरून नेण्यात आलं त्या राजाने त्यांना नपुंसक असं केलं, म्हणून ते नपुंसक राहिले. तर मनुष्याने केलेले नपुंसक असे आहेत. आणि मग प्रभू येशू असं म्हणतो की स्वर्गाच्या राज्यासाठी ज्यांनी आपणास नपुंसक करून घेतले आहे असे नपुंसक आहे. तीन टाईपचे, जन्मापासून माणसाने केलेले आणि स्वतःहून स्वर्गाच्या राज्यासाठी ज्यांनी स्वतःला वाहून घेतलं म्हणून नपुंसक करून घेतले असे नपुंसक आहेत. ज्याला हे स्वीकारता येते त्याने ते स्वीकारावे. या ठिकाणी देखील प्रभू येशू ख्रिस्ताने स्पष्ट केलेलं आहे की ब्रह्मचर्य किंवा लग्न न करणं ही देणगी आहे आणि हे सर्व स्वीकारू शकत नाही, पण ज्यांना ती देणगी आहे ते ते स्वीकारू शकतात. आता शेवटचा पॉईंट हा की विवाह करण्याची कारणे हे आपण अधूनमधून घेतलेलं आहे, परंतु याच्याशी संबंधित असल्यामुळे आपण घेऊ. रिझन्स फॉर marriage, कशासाठी लग्न करायचं, विवाह करण्याचे कारण. पहिलं कारण उत्पत्ती 1:28 आपल्याला आढळतं, जेनेसिस 1:28. आणि उत्पत्तीचं पुस्तकाचा पहिला अध्याय आणि याच्या 28व्या वचनामध्ये परमेश्वराचे वाक्य आहेत, देवाने त्यांना आशीर्वाद दिला, म्हणजे स्त्री पुरुष जे निर्माण केले, देव त्यांना म्हणाला फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका. म्हणजे पहिलं कारण संततीची वाढ किंवा बहुगुणित होण्यासाठी, फॉर प्रोक्रिएशन, हे पहिलं कारण विवाहाचं. दुसरं कारण नीतिसूत्रे 5:18 आणि 19 मध्ये आपल्याला आढळतं. नीतिसूत्रे 5:18 आणि 19, Proverbs 5:18 and 19 या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, तुझ्या झऱ्याला आशीर्वाद प्राप्त हो, तरुणपणी केलेल्या स्त्रीसह संतुष्ट ऐस. म्हणजे आपल्याला संतुष्ट किंवा सुखी राहण्यासाठी हे दुसरं कारण विवाहाचं, संतुष्टता, फॉर सॅटिस्फॅक्शन. तिसरं कारण उत्पत्ती 2:18 जेव्हा परमेश्वराने म्हटलं, त्याने पाहिलं की पुरुष किंवा आदाम हा एकटा असावा हे बरं नाही, त्याला मी योग्य सहचारिणी अशी निर्माण करेन, मदतनीस अशी निर्माण करेन. तर तिसरं कारण हे की जोडीदारासाठी, योग्य जोडीदार किंवा सहकारिणीसाठी, फॉर पार्टनरशिप. विवाह करण्याचं तिसरं कारण फॉर पार्टनरशिप, जोडीदारासाठी. आणि चौथं कारण इफिसकरांस पत्राचा 5वा अध्याय आणि 23 ते 32 मध्ये पावलाने सांगितलेलं आहे. पावलाचे इफिसकरांस पत्र याचा 5वा अध्याय आणि 23 ते 32 या ठिकाणी तो असा लिहितो, कारण जसा ख्रिस्त मंडळीचे मस्तक आहे तसा पती पत्नीचे मस्तक आहे. आता मंडळी आणि पती पत्नी किंवा कुटुंब याची तुलना तो करीत आहे, लक्षात घ्या. शिवाय ख्रिस्त या शरीराचा हाच शरीराचा तारणार आहे. म्हणजे मंडळी हे शरीर आहे ख्रिस्ताचा, बॉडी. तरी मंडळी जशी ख्रिस्ताच्या अधीन असते तसे स्त्रियांनी सर्व गोष्टीत आपल्या पतीच्या अधीन असावे. बघा, म्हणजे विवाहाचा पती पत्नीच्या संबंधाचा आणि ख्रिस्ताचा आपला किती जवळचा संबंध आहे. म्हणजे फॅमिली मॅटर्स आणि चर्चचा संबंध असतो का? हो, थेट डायरेक्ट संबंध आहे. आपला एकमेकांशी आणि आपला देवाशी संबंध याच्याशी काही कनेक्शन असतं का? हो, थेट संबंध आहे, कनेक्शन आहे. तरी मंडळी जशी ख्रिस्ताच्या अधीन असते तसे स्त्रियांनी सर्व गोष्टीत आपल्या पतीच्या अधीन असावे. पतीनो, जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली तशी तुम्ही आपापल्या पत्नीवर प्रीती करा. ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली आणि स्वतःला तिच्यासाठी अर्पण केले. बघा, परत एकदा मंडळीचं आणि ख्रिस्ताचा संबंध आणि पती पत्नीचा संबंध याचा किती घनिष्ठ संबंध आहे, थेट संबंध आहे हे पौल सांगतो. आणि म्हणून ज्यांना वाटतं की आमचं वैयक्तिक पर्सनल मॅटर आहे, चर्च वेगळं आहे, पर्सनल लाईफ वेगळं आहे, त्यांना वचन कळलेलं नाही, त्यांना विवाहाचं रहस्य कळलेलं नाही. या ठिकाणी पौल ते क्लिअर करत. वचन 24, अशासाठी की तिला त्याने वचनाद्वारे जलस्नानाने स्वच्छ करून पवित्र करावे आणि गौरवयुक्त मंडळी अशी ती स्वतःला सादर करावी. म्हणजे तिला डाग सुरकुती किंवा अशासारख्या काही नसून ती पवित्र व निर्दोष असावी. त्याचप्रमाणे पत्नी आपापली पत्नी आपले शरीर आहे असे समजून तिच्यावर प्रीती करावी. जो आपल्या पत्नीवर प्रीती करतो तो स्वतःवर प्रीती करतो. कोणी कधी आपल्या देहाचा द्वेष केला नाही, कोणी कधी आपल्या देहाचा द्वेष केला नाही तर तो त्याचे पालनपोषण करतो. तसे ख्रिस्तही मंडळीचे पालनपोषण करतो, तसे तो करीतो. कंपॅरिझन, मंडळी आणि पती पत्नीचं रिलेशन. कारण आपण ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव आहोत म्हणून कारण काय? ह्या कारणासाठी ख्रिस्ताचे अवयव आहोत म्हणून. पुरुष आपल्या आईबापांना सोडून आपल्या पत्नीला जडून राहील आणि ती उभयता एक देह होतील. आणि आता ऐका वचन 32, हे रहस्य मोठे आहे. रहस्य हा शब्द अंडरलाईन करा. म्हणजे विवाह एक रहस्य आहे, पण ते रहस्य काय याचा उलगडा केवळ नव्या करारात पवित्र शास्त्रात आहे. हे रहस्य मोठे आहे, पण मी ख्रिस्त आणि मंडळी यांच्या संबंधाने बोलत आहे. म्हणजे चौथी गोष्ट, विवाह काय आहे, विवाह काय करायचा की विवाह हा देवाचा किंवा ख्रिस्ताचा आपल्याशी असलेल्या नात्याचा प्रतीक आहे. जसं देव आपल्याला सोडत नाही तसं आपण आपल्या जोडीदाराला सोडू नये, म्हणून देवाला सूटपत्राचा तिटकारा आहे, बरं का. देवाचं आपलं नातं कायमचं आहे, तो आपल्याशी त्याचं नातं तोडत नाही, म्हणून आपणही आपल्या जोडीदाराशी तोडू नये. म्हणून marriage is for life time, आयुष्यभरासाठी विवाह आहे. म्हणून चौथं कारण हे की marriage is a picture of the church. विवाह हे मंडळीचं चित्र आहे. पहिलं कारण काय? बहुगुणित होण्यासाठी. दुसरं कारण लग्न करण्याचं सुखासाठी किंवा संतुष्टतेसाठी. तिसरं कारण जोडीदारासाठी, योग्य जोडीदार. आणि चौथं कारण हे की विवाह हे मंडळीचं एक प्रतीक आहे, चित्र आहे म्हणून. आणि पाचवं कारण की शुद्ध जीवन राखण्यासाठी, जारकर्म करू नये म्हणून आपण वाचला.
की स्त्रीला आपला पती असावा, पुरुषाला आपली पत्नी असावी. म्हणजे पाचवं कारण विवाह करण्याचं काय आहे की शुद्ध जीवन राखण्यासाठी. ह्या पाच कारणासाठी विवाह आहे. तर आज आपण हे पाहिलं की पुनर्विवाह केव्हा करायचा, जोडीदार वारल्यानंतर, रोमकरास पत्र 7:2. दुसरं आपण हे पाहिलं की ब्रह्मचर्याबद्दल शास्त्र काय शिकवतं. चार गोष्टी. ब्रह्मचर्य हे चांगलं आहे, वाईट किंवा चुकीचं नाही. दुसरी गोष्ट, ब्रह्मचर्य काही वेळा मोहात पाडणार आहे. ब्रह्मचर्य हे विवाहितांसाठी नाही. आणि चौथी गोष्ट, ब्रह्मचर्य हे कृपादान आहे, ते सर्वांसाठीच नाही. आणि मग विवाहाचे कारणं आपण पाहिले आणि पाच कारणं विवाहाचे आहेत. पहिलं कारण हे बहुगुणित होण्यासाठी, दुसरं कारण सुख किंवा समाधानासाठी, तिसरं कारण जोडीदारासाठी, चौथं कारण मंडळीचं एक प्रतीक आहे म्हणून विवाह मंडळीचं एक चित्र आहे, देवाशी आपलं नात्याचं प्रतीक आहे म्हणून. आणि पाचवं कारण शुद्ध जीवन राखण्यासाठी, अनैतिकतेपासून दूर राहण्यासाठी. तर हे पावलाने याविषयी सांगितलेलं आहे. पवित्र शास्त्र हे याविषयी शिकवते. आता आणखी काय शिकवतो पाऊल त्या 7व्या अध्यायामध्ये, ते आपण पुढच्या भागामध्ये पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो. हालेलुया.
Praise.